श्री संत केजाजी महाराज पुण्यतिथी महोत्सव उत्सवात साजरा. विदर्भातील दुसरी पंढरी हरिनामाच्या गजराने दुमदुमून गेली सेलू घोराड नगरी. सेलू घोराड येथे विदर्भाची प्रतिपंढरी श्री क्षेत्र घोराड येथे श्री संत केजाजी महाराजांच्या 118व्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त गुरुवारी भव्यदिव्य अशा पालखी दिंडी सोहळ्यात विविध गावातील 300च्या वर भजनी मंडळीसह भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाल्याने गावात जनसागर उसळला होता. यामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. गावात जणू भक्तीचा मळा फुलल्याचे चित्र पाहायला मिळाले. यात टाळ मृदंगाच्या तालावर नाचणारे वारकरी, हरिनामाचा गजर पाहता संत केजाजी महाराजांच्या जयघोषाने घोराड नगरी जणू दुमदुमून सोडली. येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून सकाळी 10 वाजता पालखी निघाली. यात विविध मंडळाने तयार केलेले आकर्षक रथ, दाखल झालेले अश्व, बँड पथक आणि भजनी मंडळाचा सहभाग असलेला हा दिंडी सोहळा हरिनामाचा जयघोष करत मुख्य मंदिराला प्रदक्षिणा घालत संत नामदेव महाराज समाधी स्थळावर पोहोचल्यावर तेथे अश्वाचे रिंगण पार पडले. यावेळी हातात भगव्या पताका घेत धावणारे वारकरी, विणेकरी, पकवाज वादक, डोक्यावर तुळशी वृंदावन, पारायण गाथा घेऊन धावा करत सहभागी झालेल्या महिला हरिपाठ मंडळाच्या वतीने मानवी साखळीद्वारे उंच मनोरा करत वाजविला जाणारा पखवाज हे सगळ्यांचे क्षण डोळ्याचे पारणे फेडणारे होते. हे क्षण पाहण्यासाठी मैदानावर महिला, पुरुष भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. या पालखी सोहळ्यानिमित्त गावातील रस्त्यावर महिलांनी रांगोळ्या काढून रस्त्याची सजावट करण्यात आली होती. ठिकठिकाणी स्वागत कमाने उभारण्यात आल्या होत्या. पालखी गावातील प्रमुख मार्गाने जात असताना ठिकठिकाणी पालखीचे स्वागत करण्यात आले. यात सहभागी भक्तांच्या सोयीसाठी ठिकठिकाणी अल्पोहार, चहापाण्याची व्यवस्था ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली होती. मुख्य मार्गाने दिंडी पालखी ग्रामपंचायततर्फे सायंकाळी 6 वाजता मुख्य मंदिराजवळ येताच या दिंडी सोहळ्याचे गावातील पुढारीच्या वतीने भजनी मंडळींना त्यांच्या हस्ते बिदागिरी देण्यात आले. त्यानंतर आलेल्या भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. चैताली गोमासे, SAHASIK NEWS 24, Selu Ghorad.